हॅलो, नमस्कार मंडळी. आज तुम्हाला जवसाची शेती दाखवत आहे आणि ही जवसाची शेती काढून पण जवस कापून घेत असतात, पण मला नक्की माहिती नव्हते. मी असंच उपटून घेत आहे, कारण मी कधी जास्त शेती केलेली नाही. पहिला टाईम आहे माझा हे जवस काढायचे. कसे काढतात ते काहीच माहिती नव्हते, पण ते मी असेच घेतले उपटायला, पण ते कापून घेतात असे बोलतात, कारण मी एवढ्या दिवसात शहरात होते, त्यामुळे जास्त काही माहीत नाही आहे.